पथक आपल्या समोरून जात आहे. त्याचं नेतृत्व सागर परदेशी सर हे करत असून या पथकात 18 कर्मचारी सहभागी झालेले आहेत. साईबाबा संस्थान संरक्षण विभाग, सागर परदेशी आणि त्यांचे सहकारी नेतृत्व करत आहेत. आहोत. कोणत्याही विद्यार्थ्यांनी जागा सोडायची नाही बाळांनो, आपल्याला आहे त्या जागेवरून ते दिसणार आहेत. सागर संस्थान सेवेत रममाण झालेलं. त्यानंतर फायर ब्रिगेड अग्निशामक विभाग सुनीलजी शिंदे, सुनीलजी शिंदे यांच्या नेतृत्वाखाली फायर ब्रिगेडचं हे पथक आणि गेल्या 2 वर्षापासून संस्थान सेवेत रममाण झालेलं महाराष्ट्र सुरक्षा बल शिवाजी भालेराव, 21 कर्मचारी अधिकारी असलेलं हे पथक महाराष्ट्र सुरक्षा बल. जोरदार टाळ्यांनी आपण या महाराष्ट्र सुरक्षा बल पथकाचं स्वागत करणार आहोत. आणि खास वैशिष्ट्य महिला प्रतिनिधी सुद्धा, जोरदार टाळ्या. हम भी कुछ कम नहीं. महाराष्ट्र सुरक्षा बल 6 महिला कर्मचारी या पथकात. त्यानंतर रक्षक सिक्युरिटी सर्व्हिसेस नाना गाडेकर यांच्या नेतृत्वाखाली रक्षक सिक्युरिटी सर्व्हिसेस. त्यानंतर येत आहे मॉडर्न सिक्युरिटी सर्व्हिसेस विजयजी गुडगे. भारदस्त आवाज, भारदस्त पथक, मॉडर्न सिक्युरिटी विजयजी गुडघे. त्यानंतर येत आहे साईबाबा कनिष्ठ महाविद्यालय, साईबाबा कनिष्ठ महाविद्यालयाचं मुलींचं पथक. आणि त्यानंतर येत आहे साईबाबा वरिष्ठ महाविद्यालय कृष्णा गमे याच्या नेतृत्वाखाली. आणि त्यानंतर ज्या पथकाची आपण वाट पाहत होतो, सर्वात मोठं पथक साईबाबा इंग्लिश मीडियम स्कूल, जवळजवळ 70 विद्यार्थी विद्यार्थिनीचा प्राथमिक आणि माध्यमिक कोते या विद्यार्थिनीच्या नेतृत्वाखाली अथर्व बदाने. कला, क्रीडा, सांस्कृतिक, विज्ञान प्रदर्शन, गणित आदी विद्यार्थी या स्पर्धेत स्नेहल कोते. साईबाबा इंग्लिश मीडियम स्कूलचं मुलींचं हे पथक. आणि त्या ठिकाणी आणि यानंतर एक आगळं वेगळं आकर्षण या वर्षीचं सायकल रॅली, डोळे बंद करून या ठिकाणी mid brain activation, attention, concentration.